हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या साधना ब्लॉग चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
मम्मी तिकडे बांधती बघा शेळी.
तर आज वार रविवार आहे.
आणि बघू शकता काय तर आम्ही आलोय शेळी चारायला.
तर हा व्हिडिओ शूट केलेला पाच सहा दिवस होऊन गेलेले आहेत, तर मी आज अपलोड करते.
आता तिकडे
साप होता मोठा.
आम्ही डोंगराला गेलो होतो छकुलीन मी शेळी चारायला.
ते ते गोंधळ तसलाच होता बाई, मला भीती वाटते.
तर आम्हाला तिथं अशी दुर्मिळ भाजी भेटली,
बुट घालून आली त्यास.
आणि तू त्याच्या आधी पण आलती.
रानटी भाजी, शिंदळ माकड.
तर चला, काय सापडले आपल्याला? रानटी भाजी सापडली. हे का नाही तीच आहे ना?
कसली ही वरची मोठी का?
बघ की.
बघू शकता मम्मीला काही सापडली.
अगं लय येतो.
कुठे ते मोठं मोठं तसलं का?
ते नाही, थांब तुला दाखवते.
ते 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 तसलं ना,
बघ की.
हेच का?
हे बघ हे.
हे बघा नाही सगळे.
लय फुटले. आता याची भाजी बनवू आपण मस्तपैकी.
हा
हा
तुला येते बनवाय.
बनवायची बघून. काय शिंद माकड का काय म्हणते त्याला.
अजून कुठे?
मग आम्ही म्हणली ना खाल्ली आहे मी भाजी म्हणली होती.
अजून ते बघा तिथं पुढे
हिरवी हिरवी गार. हे नवीन फुटलंय.
बाकीच आधी फुटलेलं आहे,
हे पहिलं हे पण नवीनच आहे पण हा हे आत्ता नवीन दिसतंय.
पण दुरुळ बसलंय फपुटा.
बघू कशी लागती, करून बघू, तुम्हाला शेअर करू.
अजून आहे का?
आणि हे काय आहे? हे बघ ना, वाईच राहिलं असेल तर ते पावसाने फुटलं आणि एवढं झालंय. दुर्मिळ भाजी सापडलेली आहे.
ते काय आहे?
ह्याचं बी काहीतरी असतं अगो,
हा असतं त्याचं पण काहीतरी.
ह्याचं बी काहीतरी असतं या.
अजून लय असं
थोडं असं ब्लॉग घ्यायचं म्हणा ना, थोडंसं लांबून घे. ह्याला पण आपण सर्च करून बघू की ह्याला नाव काय आहे.
शेमघरातल्या कांद्यासारखा दिसतोय,
मला पण नाही माहिती, पण मी ह्याची नवीन बघितला मी मोबाईलवर असंच आहे ना.
पण तू नवीनच बघितलाय.
ओक वा, अशा आम्हाला दुर्मिळ भाज्या सापडल्यात की रानटी भाज्या म्हणतात त्याला.
दोन दोन प्रकारच्या दोन सापडल्यात.
वाव, कांदा बघ ना कसला निभारी. हो
शेमघरच्या कांद्यासारखं आहे.
इथं आहे की आपण इथला पण बघू उकरून.
हम्म.
लांबून कर ना. लय खोलवर आहे बाबा, माळाला कसं काय ती पोचतंय. आपलं नशीब लागतं, एवढ्या दुर्मिळ भाजी आपल्याला भेटत्यात. सापडल्या योगाने नाही का आपल्याला.
हम्म.
आपल्या तर मनात तर नव्हतं, मनात तर नव्हतं जे म्हणते
आम्ही ते खायला जायचो त्याचं वरच वरच शेंड.
तुम्ही.
हा.
वजन रे. तर हो का छकुली, मी इकडे डोंगरावर आलतो शिळी चारायला.
आणि मी बी आलेलो आहे.
तर सहज लक्ष गेलं आणि मी ऐकलं होतं कधी की याला सिंध माकुडा म्हणतात आणि याची भाजी बनवतात. एवढ्या सगळ्या डोंगरात एकच ठिकाणी पण भरपूर सापडली. बघा किती मस्त आहे.
एवढ्या टावक्यात सापडली ना.
हा आपण एवढं एवढी असं फिरलो पण इथं इथं नाही तर तिथं तिथं सापडली.
हो का इथं सापडली. हा तो का तिथं तिथं तेवढ्यात. आणि हे
आणि हे पण सापडलं. हिची पण भाजी बनवतात पण नाव माहित नाही याचं काय आहे.
आपण ना काय आईन त्याला फोन करून
हा विचरू घरी गेल्यावर. आणि आणि ह्याची मस्त भाजी बनवू आणि तुम्हाला शेअर करू नक्कीच.
त्यांना माहिती असन. लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण. हिला माना आहे
हा बघा ऋषी तर नीट करणार नाही पण मधीच नुसतं वाकडं तिकडं तोंड करणार.
बस हमने को हिला माना है, हिला सोचा है, हिला जाना है, बस हमने को दुनिया.
हा
दिदी वर चाललंय.
लांब दूरवरच बघते मी बर का. हिरवं हिरवं गार दिसते, लय भारी वाटते मला तर, लय आवडते हिरवं निसर्ग.
वर आता नागिन डान्स चाललाय. ए, नागिन नागिन हो.
हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन संपर्क रामस्ती मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे ला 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 ला.
जीवन उसका समझ गए आम्ही जीवन.
हे बघा आमचं घर आहे हे.
हा?
कसला डान्स म्हणला बघायला नागिन डान्स.
नागिन. नीट कर की.
नागिन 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 लय मस्ती करतो.
नाही कर, भारी भारी.
हे पहा, हे काय आहे? शिंदळ माकड. तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी आम्ही डोंगराला गेलो होतो तर आम्हाला तिथं सापडली होती. तर म्हणलं सापडली ते चला घेऊया घरी, कारण अशी भाजी डोंगराला पण आत्ता सहसा सापडत नाही आहे, पण आम्हाला ती बाय चान्स सापडली तर आणली. आणि चला त्याची रेसिपी बघूया. खायला छान औषधी आहे ती.
बऱ्याच आजारांवरती उपयोगी पडते ही. तर खातात ही पावसाळ्यातच भेटते, त्यामुळं जास्त करून लोक आहे ना पावसाळ्यात ही भाजी भेटते तर पावसाळ्यातच खात्यात आवर्जून. जुनी लोक बोलतात शिंद माकुड्याची भाजी खाल्लेली चांगली असते. तर आम्ही शेळी चारायला गेलो होतो, तर असंच बसलो होतो छकुली मी ऋषी. तर सहज नजर गेली तर छकुली बोलले की तर काय, तर मी बघितलं तर म्हणलं ही शिंदमाकोड्याची भाजी. तर म्हणलं चला घरी घेऊ आणि मस्त आपण बनवू. तर मी आता बारीक गवारीच्या शेंगासारखी मोडून घेणार आहे आणि कवळी लुसलुशीत. तर शिंदळ माकुडे गवारीसारखं बारीक ट तुकडं करून घेतलेत, म्हणजे निसून घेतली आणि पाण्यात भिजायला घातली. कसं मातीत माती पावसाची उडालेली असते तर निघल. त्यात दोन दिवस आणून घरात ठेवलेली तर वाळली असेल जरा, भिजल्यावर निघल म्हणून ती ताटली ते ना भिजाय घातली. तोपर्यंत मी इकडं कढई ठेवून घेते आणि तेल ओतून घेते, फोडणी देते, म्हणजे धुवून पटकन टाकायला येईल. भाजी मस्त शिजली आहे, छान शिजली आहे. ती बाजरीच्या भाकरीसोबत चांगली लागते. मी आता मस्त बाजरीच्या भाकरीसोबत खाते, बघू कशी लागते. मस्त झाली भाजी. कशी वाटते भाजी?
चिंदळ माकडा माकडाची भाजी बनवली, खाऊन पण बघितली, मला भूक लागली तर तर ते पण खाल्ली. नंतर ना पोहे बनवलं होतं. आता ती शिंदळ माकड भाजी काही खाण्यात नाही तर कुणीच खाल्ली नाही, फक्त मीच खाल्ली आणि त्यासाठी मी थोडीच बनवून बघितली तर मस्त लागत होती. तर ती औषधी आहे तर सर्वांनी खावा, ही पावसाळ्यातच भेटते. पोहे केलं, मी पण थोडंसं पोहे खाल्लं. तर कसे कसा वाटतो आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.